जवाहर नवोदय विद्यालयातील शिक्षण उत्तम दर्जाचे. केंद्रीय राज्यमंत्री जयंत चौधरी. जवाहर नवोदय विद्यालय ही केंद्र शासनाची संस्था असून या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना देण्यात येणारे शिक्षण उत्तम दर्जाचे आहे, असे केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता व शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी सांगितले. माहिम येथील जवाहर नवोदय विद्यालय येथे केंद्रीय राज्यमंत्री चौधरी यांनी भेट देऊन शाळेची पाहणी केली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, माहिम येथील जवाहर नवोदय विद्यालयाचे प्राचार्य अब्राहम जॉर्ज तसेच वरिष्ठ अधिकारी, विद्यालयाचे शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. जवाहर नवोदय विद्यालयामध्ये आधुनिक पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यात येत असून या विद्यालयातील विद्यार्थी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचे नाव उज्ज्वल करत आहेत, असेही श्री चौधरी यांनी सांगितले. श्री चौधरी यांनी विविध देशांमध्ये विविध क्षेत्रात उच्च पदावर काम करणाऱ्या या विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संपर्क साधून चर्चा केली. यावेळी जवाहर नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध विषयाचे सादरीकरण केले.